चिकनच्या तुकड्यासाठी मित्राने केला मित्राचा खून, यरगट्टी येथील घटना. पाहूया आजची क्राईम स्टोरी. पार्टीच्या वेळी चिकन खाण्यावरून दोघा मित्रांमध्ये वाद झाला. या वादातून एका मित्राने दुसऱ्या मित्राचा वार करून खून केला. बेळगाव जिल्ह्यातील यरगट्टी गावात ही घटना घडली असून या खून प्रकरणी मुरगुड पोलिसांनी संशयित मित्राला अटक केली आहे. विनोद चंद्रशेखर मलशेट्टी, वय वर्ष 30, राहणार यरगट्टी असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी विठ्ठल मुतकाप्पा हारुगोप, वय वर्ष 28, राहणार यरगट्टी याला अटक केली आहे. केवळ एका चिकनच्या तुकड्यासाठी मित्रानेच मित्राचा खून केल्याने परिसरात आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. त्यामुळे आता मित्रत्वाचे नाते दिवसेंदिवस खुनी व गुन्हेगारी बनत असल्याचं चित्र दिसत आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, मृत व आरोपी या दोघांचा मित्र अभिषेक कोप्पद याचे काही महिन्यापूर्वी लग्न झाले आहे. यानिमित्त त्यांनी यरगट्टीपासून काही अंतरावर असलेल्या आपल्या शेतात पार्टीचं आयोजन केलं होतं. यावेळी अनेक मित्र पार्टीसाठी उपस्थित होते. सर्वांच्या प्लेटमध्ये विठ्ठल हा चिकन पीस घालत होता. यावेळी विनोदने त्याला माझ्या प्लेटमध्ये चिकन पीस कमी का घातलास असा जाब विचारला. यातून दोघांमध्ये वाद सुरू झाला. वादाचे पर्यवसान भांडणात होऊन दोघेही जोरदारपणे भांडू लागले. इतर मित्रांनी त्यांना सावरण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. यावेळी बाजूलाच प्लेटमध्ये कांदा कापण्यासाठी चाकू ठेवला होता. रागाच्या भरात तो चाकू घेऊन विठ्ठलने विनोदवर हल्ला चढवला. विनोदला वर्मीघाव लागल्याने तो ठार झाला. या प्रकरणी मुरगुड पोलिसात नोंद झाली आहे. पोलिसांनी संबंधित संशयिताला अटक केली आहे. केवळ चिकनच्या एका पीससाठी मित्रानेच मित्राचा खून केल्याने आता मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा असे म्हणण्याऐवजी मित्र बनला वैरी असंच म्हणावं लागेल. या घटनेने यरगट्टी परिसरात एकच खळबळ माजली आहे.